नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिलं असाल की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे शेतकऱ्यांच्या डोक्यावर संकट ओढावलंय. कारण महाराष्ट्रामध्ये पावसाच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि राज्य सरकार याची सध्या बग्याची भूमिका घेतोय. राज्य सरकार सांगतंय की शेतकऱ्यांना आम्ही मदत करू, पण फक्त बोलाचा भात आणि बोलाची कढी, कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यांच्या पदरात अजूनही मदत मिळाली नाही. मग राज्य सरकार फक्त शेतकऱ्यांची हाल अपेष्टा करणार आहे का? त्यांची फक्त बग्याची भूमिका घेणार आहे का? आणि आपल्या आमदारांना फक्त मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांसोबत जाऊन पाहणी करण्यासाठी सांगतायत, पण कुठल्याही प्रकारची मदत शेतकऱ्यांच्या पदरात पाडत नाहीयेत. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक मतदारसंघामध्ये अनेक नेते मंडळी सध्या दौरे करत आहेत, फोटो काढत आहेत, व्हिडिओ टाकत आहेत, पण शेतकऱ्यांच्या पदरात डायरेक्टली कुठल्याच प्रकारची मदत नाहीये. म्हणजे ही मदत पुढच्या वर्षी मिळणार आहे का? शेतकऱ्यांनी स्वतःची फाशी घेतल्यावर मिळणार आहे का? कारण शेतकऱ्यांच्या समोर आता दिवाळी आहे. दिवाळी झाल्यानंतर काही लेकरा बाळांचे लग्न आहेत, काही जणांच्या शिक्षणाच्या बाबतीत फी भरायची आहे. पण शेतीच्या जीवावर जो बाप कष्ट करतोय, आपल्या लेकरा बाळांचं शिक्षण पूर्ण करतोय आणि आपल्या लेकरा बाळांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी शेतीवर पूर्णतः अवलंबून आहे, त्या शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय? मग राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये ज्या प्रकारे आपण विमा भरतो आणि विमा भरते वेळेस सांगितलं जातं की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं तर तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल, पण आतापर्यंत पाहायला गेलं तर कुठल्याही प्रकारच्या पीक विमामध्ये जेवढी रक्कम दाखवली जाते तेवढी रक्कम शेतकऱ्याच्या पदरात पडत नाही. कारण राज्य सरकार आतापर्यंत शेतकऱ्यांच्या मुळावर बसलंय. राज्य सरकार असो का केंद्र सरकार असो, शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठल्याच प्रकारे त्यांच्या मदतीची गरज त्यांना वाटत नाहीये. त्यांच्या कुठंतरी बग्याची भूमिका घेऊन आपली सत्ता फक्त मिळवण्याच्या गोष्टीच्या रंगात आहे. त्यांना फक्त येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक कशा प्रकारे आपल्या पदरात काढून घेता येईल हेच विचार करतायत. काही शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. ज्या ठिकाणी पाहायला गेलं महाराष्ट्रात जवळपास 18 लाख हेक्टर हा शेत पाण्याखाली गेलाय. म्हणजे याचा अर्थ त्या शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय? आणि पुढच्या बाबतीत आपण म्हणतो की शेतकरी फाशी घेणार, मग त्याचा पर्याय पुढे काय उरतो? कारण लेकरू मागतंय शिक्षणासाठी फीस, घरामध्ये जो काही महत्वाचा किराणा आणायचा असतो तो सुद्धा त्या शेतीवर अवलंबून असतो. मग ज्यावेळेस त्याच्या पदरात एकही रुपया पडत नाही त्यावेळेस त्या शेतकऱ्याला दुसरा पर्याय उरत नाही. मग राज्य सरकार फक्त भाषणामध्ये सांगणार की आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार, आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसणार.
कारण तुमच्यामध्ये फक्त बोलण्याची धमक आहे. शेतकऱ्यांच्या मदतीला तुम्ही कधी धावून आलात का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तर दुसरा दुय्यम मुद्दा नाहीच तुमच्याकडे, कारण तुमच्याकडे फक्त आणि फक्त एकमेकांवर कुरवड्या करण्यामध्ये, एकमेकांचे उकंडे उकरण्यामध्ये एवढाच वेळ जातोय. कधी काळी महाराष्ट्रात जो महत्त्वाचा मुद्दा गाजत होता शेतकऱ्यांच्या बाबतीत, तो कुठंतरी आता सध्या माघार होतोय. कारण या राज्य सरकारांना कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यांचं देणं घेणं राहिलं नाहीये. शेतकऱ्यांच्या बाबतीत विमा भरलेला असेल तरी सुद्धा त्याला नुकसान भरपाई मिळत नसेल तर याला जबाबदार कोण आहे? शेतकरी अजून बोलत नाहीये, शेतकरी अजून शांत आहे, पण शेतकऱ्यांच्या शांततेचा कुठंतरी तुम्ही संयम जास्त वेळ ठेवू नका. कारण शेतकरी एकदा पेटला तर 100% राज्य सरकारला सळो की पळो करून सोडेल. म्हणून शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या ज्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे तात्काळ मदतीचा जाहीर करा आणि मदत सुद्धा तुटपुंजी नकोय. म्हणजे ज्या ठिकाणी लाखो रुपयाचं नुकसान झालं आणि तुम्ही जर त्या हजारामध्ये देत असाल तर शेतकऱ्यांनी करायचं काय? कारण शेतकऱ्यांनी पीक पेरणीसाठी हजारो रुपये घातलेले आहेत आणि तुम्ही जर तुटपुंजी मदत जाहीर करणार असाल तर ती करू नका. शेतकऱ्यांच्या पदरामध्ये जे महत्त्वाची मदत मिळाय पाहिजे ती तुम्हाला द्यावीच लागणार आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्यांनी पीक विमा भरलाय आणि पीक विम्याअंतर्गत जर त्याचं नुकसान होणार असेल त्या नुकसानची भरपाई करून देण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे. आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत खंबीरपणे उभा राहणार नसेल तर राज्य सरकारने स्पष्ट सांगावं की आम्ही सध्या भिकारी आहोत, आमच्याकडे एक रुपया नाही, आम्ही तुमची मदत करणार नाही. राज्य सरकारची जर मदत करण्याची इच्छा असेल तर तात्काळ मदत करेल आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत पाठिंबा देईल. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्हाला खरंच कळवळ असेल तर येत्या काही काळामध्ये तुम्ही दिवाळीच्या पूर्वी ही मदत जाहीर झालीच पाहिजे आणि दिवाळीला शेतकऱ्यांच्या पदरात ही मदत मिळालीच पाहिजे. एवढी तत्परता राज्य सरकारची असली पाहिजे. नाही तर फक्त आणि फक्त तुमचे नेते मंडळी प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक सर्कलमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकतायत की आमचं सरकार मदत करेल. अरे केव्हा करेल? शेतकऱ्यांनी फाशी घेतल्यावर का? शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. शेतकऱ्यांची मदत करायची तर भाषणामध्ये नुसतं बोलून चालत नाही. बोलाची बात आणि बोलाची कळी नका करू. शेतकऱ्यांना मदत तात्काळ जाहीर करा आणि तुटपुंजी जाहीर करू नका. शेतकऱ्यांना जेवढी मदत पाहिजे तेवढी तुम्ही जाहीर करा. एवढंच आव्हान या व्हिडिओच्या मार्फत करतोय. थांबतो, धन्यवाद.